राज्यातील भाजपचे नेते सध्या सातत्याने दिल्ली दौरा करताना दिसत आहे. यातच मुख्यमंत्री परिषदेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत सपत्नीक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठी जबाबदारी भाजप देण्याच्या तयारीत आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मोठी जबाबदारी देऊन भाजप एका दगडात अनेक पक्षी मारणार आहे, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद कोणाकडे जाणार याची चर्चा सध्या सुरू आहे. विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात वर्णी लागल्याने त्यांचा पुढचा उत्तराधिकारी कोण होणार याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्षपद सोपवण्यात येणार असल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांनी दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपाचं अध्यक्षपद गेल्यास अनेक प्रश्न मार्गी लागणार आहे, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.